Hi, hello and welcome back to our YouTube channel. So आज आमच्या नाटकाची आहे, काय आहे आपल्या नाटकाचा डायरेक्ट प्रयोग आहे ॲक्च्युली आज.
हा, आज आमचा प्रयोग आहे. आणि लिटरली मला का ना काहीतरी सांगायचं होतं की ही माझ्यापेक्षा खूप उंची आहे, मी खूप उंच आहे. ही बोलली मला असा हो म्हणून, मग
बोलायचं असेल तर मला
असं
आता मी तसं
बोलायचं.
असं मी काहीच बोलले नाही आहे.
तसं झालं. नाही, असंच बोलली होती.
ठीक आहे. आमची ॲक्च्युली आमच्या ग्रुपची जी नाटकं आहेत ती आहेत तीन, तीन आहेत ना की चार आहेत?
हा, चार नाटक आहेत आपली.
हां, चार नाटकं आहेत. त्यातलं आमचं पहिलं नाटक जे आहे, मी नाही आहे,
हां, आणि तू कोण आहे आमच्या नाटकामध्ये? नाही नाही नाही, तू काहीतरी आहे, हिला काहीतरी निवडलंय.
नेपथ्य.
मेपत्य मेपत्य नेपथ्य नेपथ्य आहेस तर तेच तिच्यासाठीच ही आली इथे.
हे नेपथ्य नसतं, ते नेपथ्य असतं. चालेल, ठीक आहे. आणि माझं जे प्रॉपर माझं जे नाटक आहे ते आहे एकतीस तारखेला पुढच्या महिन्यामध्ये.
आणि आज आमचं आहे.
जर मी आज ह्यांच्या नाटकामध्ये नेपथ्य केलं नाही ना, तर हे लोक पण आमच्या नाटकाला असंच बोलणार की आम्ही पण नाही करत.
असं काही नाही आहे, चल.
माहिती आहे. म्हणून मी म्हणून मी म्हणून मी आली आहे तुमच्या नाटकाला, ते पण एक वाजता दुपारी.
हा, हा, सा बोल ना, बोल बोल आता.
ठीक आहे, कळलं ना?
दुपारी एक वाजता नाही आली आहेस तू, सगळ्यात शेवटला आली आहेस असं सांग.
मग गप्प बस. दुपारी एक वाजता आली आहे.
सगळ्यात शेवटला.
आणि प्रॉपर ॲक्च्युली इकडे जे आम्ही आत्ता जे आहोत ते आम्ही प्रॉपर लोकेशनला स्टेजवर आहोत.
हां,
इथे सेट वगैरे लावायचं चाललं आहे ह्या लोकांचं.
येस. आणि मी लिटरली माझे माझे दोन रोल आहेत. आता बघायचं त्याच्यामध्ये नेमकं माझं काय काय येतंय. आता ते बघावं लागेल. एक गुरुजी आहे.
गुरुजी हा दोन दोन कॅरेक्टर तो प्ले करतो एका नाटकामध्ये.
हम्म.
बाकीचे सर वगैरे बाकी सगळे आमचे आर्टिस्ट आले आहेत खरं तर, त्यांचं सगळ्यांचं चालू आहे.
अरे लोंढा मल्टी मल्टी टॅलेंटेड आहे.
सर
मला बोलता येत नाही म्हणून
हो, मग मी बोलते या
या साईडला इकडून जास्त चांगला व्ह्यू येतो.
मी तिकडून तिकडून हो.
इथेच आहे.
ओम बग बुगे भगनी भागो तरी
सर आमचे डायरेक्ट एंट्री घेतात भाई. हे आमचे सर गो सर तुमचं
नमस्कार, माझं नाव गोकुळ राठोड आहे.
आणि ते कॅरेक्टर प्ले करतायत मुलीच्या वडिलांचं, सावंती काका.
सावंत काका.
ॲक्च्युली
तशी पण ही मुलगीच दिसते आणि बापच वाटतो.
प्रॉपर नाटक सात वाजता आहे, पण हे लोक ना तयारी करतात may be. B T S.
So guys, आज है हमारा थिएटर एक्ट. सो बहुत हैप्पी है और थोड़े से नर्वस है. सो आज देखते क्या करेंगे क्या नहीं.
Hmm let's see. होईल होईल. आमच्या नाटकाचे हिरो दिसतच नाहीयेस, आता दिसशील.
यार परत लाईट चमकते, तू का असा?
हे बघ आमच्या नाटकाचे हिरो,
अरे डायरेक्टर आले, त्यांना सांगा ना चला.
ये हमारे डायरेक्टर हैं, आप मिलिए गुरुजी से, और उनका नाम भी गुरु है और वो असल में गुरुजी है.
आमच्या डायरेक्टरनी एंट्री घेतलेली आहे. दिसतच नाही आमचे डायरेक्टरच दिसत नाहीयेत, आमचे डायरेक्टर दिसत नाहीये.
ये हमारे डायरेक्टर है, आइए डायरेक्टर जी, ये देखिए, ये देखिए, ये हमारे डायरेक्टर है.
अरे नंतर हे करू, त्यांना प्रॅक्टिस करू दे.
आमच्या आमच्या नाटकाची नाही रे बाबा, प्रॅक्टिस चालू आहे की नाही? आमच्या नाटकाची हिरोईन पण बिचारी.
पहिले प्रॅक्टिस करायचं आहे.
तुषार जरा बघ ना समोरून आहे.
सो गाइस, आज होने वाला है हमारा,
प्रॉब्लेम होते तुषार. प्रॉब्लेम काय माहिती आहे का? हे बघ, आम्ही दोघं जण इकडे
नहीं होने वाला है.
होणार होणार, गिफ्ट प्राईज मिळणार भाई, प्राईज मिळवायचं आम्हाला आहे ना, प्राईज मिळवायचं आम्हाला.
आम्ही ते जवळ आलो ना, सावंत साहेब तिथे कुठल्या अँगलने बघू आणि ही कुठल्या अँगलने बघते,
चार नाटक आहेत, चारही नाटकाला प्राईज मिळालं पाहिजे असं परफॉर्मन्स असणार आहे आमचा. आणि इथे हे जे आहेत ना,
अरे एवढं मला बी आयडिया नाही
तोच आहे.
हे विंग्स आहेत,
हा हा सांगेल ना आपल्याला काय म्हणतो डायरेक्टर साहेब सांगेल.
इथे सगळे प्रॉपर तयारी चालू आहे ॲक्च्युली.
काय माहिती आहे का? इकडे ना साहिल, इथे ना सायली, सायली इथे ना.
हे तुझं काय चालू आहे? ह्याचं ह्याचं काही काम धंदा नाही, उगाचच बसलाय.
काय माहिती आहे का, ही अशी येते. हा सावंत साहेब आहे ना.
हा.
आता आम्ही असो,
तुम्ही असे आहेत ना, तुम्ही असं मुडा फक्त.
मी कसं मी असं बोलू,
आता असं मुडणार.
हा मग मी असं बोलू,
अरे एवढं एवढं का मुडताय?
कसं असं बोलू, पण मला तिकडे जायचं आहे.
असं मुडायचं.
नाटकाला फक्त पंधरा मिनटं बाकी आहेत, तर नाटक सुरू होण्याच्या आधी जी पूजा केली जाते ती पूजा आता होणार आहे. आणि बाकी सगळं तर मला ते लोक रेडी झाले.
हे गप्पे, ए काय म्हणतात ते, पोरी चांगले आहेत, फक्त आंघोळ करत नाही.
हा.
मी नाही दिसत आहे, तू पूर्ण कॅमेरा हलवलाय.
पोरी सगळ्यात चांगल्या आहेत, फक्त आंघोळ करत नाही.
अरे माझ्यावर सांग झालं तर सावली येते
करतो हा.
व्हेरी सिरियस सिच्युएशन झालेली आहे, जास्त सिरियस सिच्युएशन
यार.
आणि मी दिसतेय का पहिला?
झालेली आहे.
सगळ्यात पहिला
हो दिसते बघा.
पहिले बाजू झाले
माझं चॅनल आहे, सो मी दिसलं पाहिजे. आणि हा आमचा नाटकाचा ग्रुप जो अर्धा नाही आलाय अजून ना.
हो बघा.
आणि मी दिसत नाही आहे या व्हिडिओमध्ये.
ए हिला कंगवा दे.
अरे यार, ही तर लीड करतीये.
तर माझ्यावरती लाईट येते ब्लॅक. सो हाय. आणि फायनली स्टार्ट होते आता आणि all the best.
कोण? All the best.
आम्हाला कोण बोलवणार वाटतं.
हे बघा आमचे माने काका, माने काका नाराज झाले त्यामुळे पाठ फिरून गेलेले आहेत.
शुभमंगल सावधान, पहिले यायला सावंत साहेब बसा, सावंत साहेब बसा.
आता ना आमचं नाटक सुरू झालं आहे. माझा आवाज कदाचित बाहेर जाईल म्हणून मी हळू बोलते आहे. पण जे Backstage वर चालतं ते मी तुम्हाला आत्ता दाखवते, ठीक आहे. आम्ही जी मेहनत घेतोय नाटकासाठी तीही बिचारा. आणि पोट बघू तुझं पोट. आणि लास्टला काय झालं होतं, तो जेव्हा एंट्री घेत होता तेव्हा ते पोटच सुटलं होतं.
आणि ते करायचं.
कसं तरी त्याने सावरले स्टेजवर. ठीक आहे, बाकी सगळे ना आम्ही खरंच खूप हे झालो आहे, थकलो आहे आता. ठीक आहे, बाकी सगळं मला तर मी नंतर शूट करते. आता जे काय आहे ते दाखवते मी तुम्हाला. माझा आवाज कदाचित पोचत नसेल, त्याचं कारण हेच आहे की इकडे सीन चालू आहे आणि माझा आवाज मी जास्त नाही वाढवू शकत ह्याच्यापेक्षा जास्त. ठीक आहे, बट मी ट्राय करते की बेस्ट व्लॉग बनेल याचा. आणि आमची मॅडम तयार आहे. अजून तुझं कितवा सीन, अजून टाईम आहे ना? अजून टाईम आहे तिला. व्लॉग बनवते माहिती आहे तुला कसली? इथे इथे नवरा ना काय दाखवणार?
राकेश.
राकेश भाई हा रेडी आहे.
हाय गाइस, मैं इंडियन आर्मी में हूँ, अगर कुछ किया हाँ.
झालं डायलॉग बाजी. अजून ह्याच्या ह्याच्या सीनला पण टाईम आहे, पण आधीच घाबरलाय मला वाटतं.
काय नाही, असं काय नाही, असं काय करू नका.
माहिती आहे मला. चल मगापासून हे स्क्रिप्ट हे स्क्रिप्ट आहे ना, पटकन दे ना, मला वाचायचं आहे.
ओ टॅग आहे, टेक्निक आहे, टेक्निक निंजा टेक्निक, डिंग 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 डिंग.
हे कोण करत होतं? टेन्शनमध्ये आहे पण तो सांगणार नाही आहे.
थोडा डर तो है, थोडा डर तो है भाई लोग, पहिली बार नाटक कर रहे हैं, त्यामुळे थोडी तर भीती असणारच. विषय
वाटते. आणि ह्यांचं आमचं मला तर ते लास्टला नाटक आहे, पण मला ना एवढं टेन्शन आलं ना हे नाटक बघून की आमचं कसं होईल.
समज रहे हो, तुमचं नाटक नाही तरी पण भीती वाटते, मग आमचं काय झालं असेल?
भीती आहे. चलो बाय. नाही नाही सगळं
A few moments later.
Rakesh, ही सायली, सायली, मी राकेशची बीबी बोललो. मुलगा चांगला आहे.
Backstage चा अवतार. ठीक आहे, आमची कशी होते कशी झाले.
अरे काय बोल ना पटकन, मी मध्ये हसू नका ना यार तुम्ही लोक.
इथे प्रॉपर नाटक झालंय, संपलंय सगळं.
नाटक चांगलं झालं, मस्त.
खूप छान झालं. आमचं नाटक संपलंय, नाटक संपलंय, पण यांचं डिस्कशन संपणार नाहीये.
नाही संपणार आज.
चलो पॅकअप झालाय, पण डिस्कशन नाही संपणार आहे बहुतेक. नाटक कसं झालंय, आमच्या डिरेक्टरला आवडलंय की नाही हे सगळं उद्या. हा हा खरं तर ना खरंच खूप मेहनत घेतली होती. जेवढं आर्टिस्ट मेहनत घेतात स्टेजवर परफॉर्म करण्यासाठी तेवढंच Backstage, म्हणजे जे म्युझिक असू दे किंवा लाईट असू दे किंवा चेंजिंग वगैरे सगळं, सगळ्यासाठी सगळी टीम खूप मेहनत घेते. आता आमच्या नाटकाची वेळ आहे, आम्हाला तर आले टेन्शन ना. श्रुती, तुला विचारतेय
काय सॉरी,
हे काय होतं नाटकाचं?
सो एक्साइटेड टुडे की आज असं झालं.
ओ my God.
Yeah.
Backstage चा काय एक्सपिरियन्स होता?
First time nervous and feeling good also की असा एक्सपिरियन्स मिळाला विथ my bestie.
हां. आणि- Yes, आणि थोडंसं
शेअर करा
बाय.
Bye guys. चला आता पॅकअप.